नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण घरच्या घरी जो सिंक असतो तो खराब झालेला असतो, तर त्याच्यापासून चूल कशी बनवायची हे तुम्हाला दाखवत आहे. पहा, जो सिंक आहे त्याला पहा अशा पद्धतीनं मोजपट्टीनं एक माप टाकून घ्यायचं आहे. हा चुलीचं जे तोंड असतं तो भाग होईल आणि तो कटरच्या साहाय्यानं पहा अशा पद्धतीनं हा कट करून घेतलेला आहे. तर हे आपलं झालेलं आहे, ते चुलीचं तोंड आहे. तो फक्त व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर चूल जी असते, जे वरून ज्वाळा येतात त्याच्यासाठी तो वरचा जो गोल आहे तो अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे पहा, आणि तो व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅस शेगडीचे आपलं <laughs> स्टँड असतं ते त्याच्यावर ठेवलेलं आहे. हा थर्माकॉल घेतलेला आहे पहा, थर्माकॉल अशा पद्धतीने गोल असा कट करून घेतलेला आहे पहा. थर्माकॉल आहे, सळई लागणार आहे त्याच्यासाठी सळईसुद्धा ती कट करून घेतलेली आहे. <coughs> बारीकी वाळू आहे आणि त्याच्यामध्ये हे सिमेंट घातलेलं आहे. दोन्ही एकजीव केलेला आहे आणि दोन्ही एकजीव करून त्याच्यात पाणी ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर पुढची प्रोसेस पहा. ड खाली स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यावर हा डबा ठेवलेला आहे प्लास्टिकचा. डबा हलू नये त्या म्हणून त्याच्यामध्ये विटा ठेवलेल्या आहेत आणि साईडनं हे सिमेंट वाळू जे कालवलेलं आहे ते पहा अशा पद्धतीनं ओतलं जात आहे. आता हे पूर्ण भरून घेतलं जाणार आहे. पहा इथंपर्यंत हे भरून झालेलं आहे. थर्माकॉल होता तो आपण आता अशा पद्धतीने इथं ठेवलेला आहे पहा, त्याच्यावर विटा ठेवलेल्या आहेत हलू नये म्हणून थर्माकॉल. आणि साईडनं परत आपण हे सगळं सिमेंट भरून घेतलं जात आहे पहा. पूर्णतः अगदी हे भरून घेतलेलं आहे. पहा तुम्हाला दिसत असेल अगदी सिंकचा जो गोल भाग होता तो पूर्ण भरून घेतलेला आहे. आता हे सुकलेलं आहे, एक ते दोन दिवस लागतात सुकायला आणि सुकल्यानंतर परत हा डबा काढलेला आहे. डबा काढल्यानंतर पहा इथं या सळ्या एका साईडच्या अशा कापून घेतलेल्या आहेत, थोड्याशा लहान मोठ्या झाल्यात आणि या सळ्या अशा पद्धतीनं लावल्या जात आहेत.
ते व्यवस्थित एकसारख्या बसवून घेतलेले आहेत. त्याच्यावर परत हे सिमेंट घातलं जात आहे. सळ्या घट्ट सिमेंट वाळूमध्ये बसवून घेतलेल्या आहेत. पहा, याच्यावर हे मिश्रण टाकलेलं आहे सिमेंट वाळूचं. त्याच्यावर परत विटा ठेवलेल्या आहेत दोन, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला. अशा पद्धतीनं दोन्हीकडे दोन विटा आहेत आणि दोन्ही विटांच्या मध्ये सुद्धा हे मिश्रण घातलेलं आहे सिमेंट आणि वाळूचं. आता हे सुकायला सुद्धा पूर्ण एक दिवस लागेल. एक दिवस झालेला आहे, विटाही सुकलेल्या आहेत व्यवस्थित हे. आता आता पहा, त्या विटांवर ही शेगडी ठेवली गेलेली आहे. थर्माकॉल आता हा सगळा पूर्णतः काढून घेतलेला आहे. हे आपल्या शेगडीचं तोंड आहे. वरून जे सिमेंट लागलं होतं सिंकला ते सगळं काढून घेतलेलं आहे, स्वच्छ असं केलं गेलेलं आहे. पहा, अशा पद्धतीनं सुंदर छान आकर्षक अशी शेगडी तुमची तयार झालेली आहे. अशी शेगडी तुमचीही तयार होईल. पहा, खूप सुंदर अशी झालेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आता या सळ्या कशासाठी ठेवल्या तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? पहा, तुमच्या लक्षात येईल थोड्याच वेळेत आता जेव्हा ही चूल पेटवली जाईल तेव्हा. पहा, अशा पद्धतीने इथं लाकडं ठेवलेली आहेत. लाकडे ही आता पेटवलेली आहे. पहा, ज्वाळा किती अगदी व्यवस्थित अशा आलेल्या आहेत. आणि आता या स्टँडवर हे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये रताळ उकडत ठेवल्या उक रताळ हे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. खालून ज्वाळा पहा किती अगदी छान लागत आहेत एकसारख्या व्यवस्थित. जाळा अजिबात कुठेही बाहेर जात नाही. पहा, अशा प्रकारे रताळ ही उकडलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही शेगडी अवश्य अवश्य सांगा.